परभणी येथील शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येस कारणीभूत पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून निलंबित करावं अशी मागणी मातंग समाज कृती समितीनं केली आहे.
परभणी येथील शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला कारणीभूत पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून निलंबित करावं अशी मागणी मातंग समाज कृती समितीनं केली आहे. याबाबत मातंग समाज कृती समितीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाला असून याला जबाबदार पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून निलंबित करावं अशी मागणी युवराज पवार यांनी केली.
परभणी येथील भीमसैनिक शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला काही जातीयवादी पोलीस अधिकाऱ्यांनी मारहाण करून त्याचा जीव घेतला. अशा पोलीस अधिकाऱ्यांपैकी शरद मरे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक कुरनूर व स्थानिक गुन्हे शाखेचे गोरबांड या तीन पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व त्यांच्या संपत्तीची सखोल चौकशी करावी. त्याचबरोबर या आंदोलना आंदोलनामध्ये जे समाजकंटक घुसखोरी करून आंदोलनाची दिशा बिघडवून सामाजिक शांतता, सुव्यवस्था व कायद्याचा भंग केलेला आहे, अशा समाजकंटकांना पोलिसांनी अद्यापर्यंत पकडलेलं नाही आहे. त्यांना तात्काळ पकडून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी व या आंदोलनामधील जे आंदोलक आहेत याच्यावरती पोलिसांनी जाणीवपूर्वक खोटे गुन्हे दाखल करून त्यांना आज देखील डांबून ठेवलेलं आहे. असे खोटे गुन्हे तात्काळ रद्द करावेत अशा पद्धतीचं मागणी मागणीचं निवेदन मातंग समाज कृती समिती सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलेलं आहे.
या प्रसंगी राजू क्षीरसागर, ॲडव्होकेट शैलेश पोट, रमेश बोराडे, श्रीकांत देडे, विकी पवार, महेश भालेराव, शशिकांत डोलारे यांची उपस्थिती होती.